नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मसुर डाळीची कढी. तर इथे मी तीन तासापूर्वी दोन चमचे मसूर डाळ ही भिजत ठेवलेली होती. ही कढी मी तीन ते चार जणांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी इथे दोनच चमचे डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजलेली डाळ घ्यायची आहे. त्यात थोडा आल्याचा तुकडा टाकायचा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्हाला जर तिखट कमी हवे असेल तर कमी मिरच्या घ्या आणि थोडी कोथिंबीर टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे. ते मी बिना पाणी टाकता आधी असं वाटून घेतलेलं आहे. नंतर पुन्हा थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा एकदा ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त डाळ भिजत टाकली तर कढी जास्त घट्ट होईल, म्हणून एवढंच माप ठेवायचं आहे. तर आता मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकणार आहोत. जिरेही आपण तडतडू द्यायचे आणि त्याच्यानंतर मी दोन मिरच्या कापून टाकलेल्या आहे. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. मी वाटताना मिरच्या टाकलेल्या होत्या, तरीही मी दोन मिरच्या टाकलेल्या आहे इथे. नंतर आपण जी डाळीची पेस्ट बनवली होती, थोडी अशी पातळसर पेस्ट बनवायची आहे आणि ती पेस्ट आपण आता याच्यामध्ये परतवून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, गरजेनुसार मीठ टाकायचे आहे. आता हे पुन्हा एकदा छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकू आणि ते पातळ करून व्यवस्थित असं पुन्हा एकदा ढवळून घेऊ. आपल्याला हे दोन ते तीन मिनिटांसाठी ढवळत राहायचं आहे आणि पुन्हा वाटलंच तर याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ वापरायचं नाही आहे. तर आपण आता पुन्हा थोडंसं पाणी टाकून थोडं अजून पातळ करून घेऊ आणि त्याला आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी उकळी येऊन द्यायची आहे. तर अशा प्रकारे उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये ताक टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे, ते सर्व टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता हे सर्व व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडी साखरही टाकायची आहे आणि पुन्हा असं आपल्याला सतत ते ढवळत राहायचं आहे. दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला ही कढी मंद आचेवर अशाच प्रकारे ढवळत राहायची आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. ही कढी बाजरीची भाकरी किंवा पोळी किंवा नुसती भाताबरोबरही खायला खूप छान लागते. तर दहा मिनिटे झालेली आहे. आपण आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ. का गॅस बंद केलेला आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी Saus Kitchen ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.